शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार उत्तम जानकर 25 जानेवारीला दिल्लीमध्ये ईव्हीएम विरोधात आंदोलन करणार आहेत. दरम्यान जानकरांनी संजय राऊतांची आज भेट देखील घेतलेली आहे. संजय राऊत यांच्यासोबत चर्चा देखील आज त्यांनी दिल्लीमध्ये केलेली आहे. उद्या निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची भेट घेऊन जानकर त्यानंतर पत्रकार परिषद देखील घेणार आहेत. दरम्यान उत्तम जानकरांशी संवाद साधलेला आहे आमचे दिल्लीचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी.
उत्तमराव जानकर ॲफिडेविट घेऊन राजधानी दिल्लीमध्ये दाखल झाले आणि ॲफिडेविटवरती त्यांच्या मतदारसंघातील लोकांच्या सह्या आहेत आणि हे ॲफिडेविट ते आता केंद्रीय निवडणूक आयोगाला देणार आहेत. त्यांनी नुकतीच संजय राऊत यांची भेट घेतलेली आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुम्ही ॲफिडेविट घेऊन इथे आल्यास
माझ्या मतदारसंघामध्ये मतदान होत असताना काही मुलांनी व्हिडिओज काढलेले होते. त्या व्हिडिओजमधले काय काय स्टेप आहेत, कशी चोरी केली आणि त्याचे सगळे पुरावे आमच्याकडे आलेले आहेत. याशिवाय ज्या ठिकाणी आम्हाला 300 मतं पडली त्या ठिकाणी 1000 लोकांनी अशी प्रतिज्ञापत्र करून दिलेली आहेत की त्यावरती त्यांच्या सह्या आहेत, हे आहेत आणि काय म्हणतो आधार कार्ड आहेत, सगळं स्टॅम्पवरती करून दिलेलं आहे. हे निवडणूक आयोगाला उद्या भेटून द्यायचं आहे आणि आमच्या 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी पडताळणी करून द्या त्या गावाची, आणि जर तुम्ही ती पडताळणी करून दिली नाही तर मात्र आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहोत आणि सुप्रीम कोर्टामध्ये <clears throat> त्या ठिकाणी वस्तुस्थिती किंवा सुप्रीम कोर्टाला पटतील अशा पद्धतीचे पुरावे आता आमच्याकडं तयार झालेले आहेत.
सर्वोच्च न्यायालयात कधी जाणार आहेत, काही त्याची ठरवलेली रूपरेषा आहे का?
नाही, एक आठवडाभर वेळ लागेल. आत्ता तरी आम्ही निवडणूक आयोगाला उद्या भेटतोय. 25 तारखेला जंतर मंतरवरती एक दिवसाचं आम्ही सत्याग्रह करतोय. निवडणूक आयोग हा सशक्त असला पाहिजे, तो पारदर्शी असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये निवडणुका निपक्षपातीपणे घेण्याचं बळ असलं पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही त्यांना भेटतोय. निवडणूक आयोग अशा पद्धतीचा बाहुलं किंवा खेळणं असता कामा नये. असं
कोणाच्या हाताचं बाहुलं?
हे भारतीय जनता पार्टीच्या हातातलंच खेळणं आहे, जे नेमतो त्याच्याच हातामधलं खेळणं होतं आणि हे देशासाठी भयानक घातक आहे. आणि हा निवडणुकीमधल्या जे चोरी केलेलं आहे <clears throat> ते देशासाठी फार घातक आणि देशद्रोही काम आहे.
कॅमेरामॅन अनिल सह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.